थकीत देयके मिळण्यासाठी शासकीय कंत्राटदाराची एक दिवसीय धरणे आंदोलन. प्रलंबित देयके तात्काळ द्यावी, कामांना विनादंड मुदतवाढ देण्याची मागणी. राज्यातील सार्वजनिक बांधकाम, जलजीवन मिशन, ग्रामीण पाणीपुरवठा, जलसंपदा, जलसंधारण यासह विविध विभागातील शासनाची विकास कामे करणाऱ्या कंत्राटदाराची कोटी रुपयांची देयके हे गेल्या वर्षभरापासून थकीत आहेत आणि त्यामुळे कंत्राटदारावर उपासमारीची वेळ आली आहे. त्याचबरोबर योजनेची सर्व कामे देखील ठप्प पडलेली आहेत. दुसरीकडे मुदतीत कामे पूर्ण झाली नसल्याने शासनाकडून दंड आकारला जात आहे. शासनाने कोट्यवधीची प्रलंबित देयके तात्काळ कंत्राटदारांना अदा करण्यात यावी, त्याचबरोबर कामांना विनादंड मुदतवाढ देण्यात यावी, यासह इतर मागण्यांसाठी राज्यातील 35 जिल्ह्यामध्ये शासकीय कंत्राटदारांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केले. त्याच अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यात देखील धरणे आंदोलन करत शासनाचे लक्ष वेधण्यात आले. या आंदोलनाला जिल्ह्याभरातील शेकडो शासकीय कंत्राटदार उपस्थित होते.
कंत्राटदार संघटनेच्या अधिपत्याखाली संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात कॉन्ट्रॅक्टर लोकांची जी देयके बाकी आहेत, जी कामं प्रलंबित आहेत, देयके जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून मिळत नाही आहे प्रत्येक विभागाचे, त्या सर्वांनी मिळून धरणे आंदोलने हा कार्यक्रम इथेही आयोजित केलेला आहे. आपल्या बुलढाणा जिल्ह्यातही पाणी पुरवठा संघटना असो, सार्वजनिक बांधकाम विभाग असो, जलसंधारण विभाग असो, सर्व कंत्राटदार एकत्र येऊन हे धरणे आंदोलने केलेली आहे की जेणेकरून सरकारकडून आम्हाला आमची देयके मिळावी. कारण आता खूप जास्त जवळपास 1 ते 1.5 वर्ष झाले आमचं सगळं म्हणजे <clears throat> बँकेचं कर्ज, सावकाराचं कर्ज, सोने गहाण ठेवून असं करून सगळ्या कंत्राटदार काम करतायत आणि तरीसुद्धा देयके मिळत नाही. तर आमची एकच मागणी आहे, आमची प्रलंबित देयके तातडीने सरकारकडून मिळावी आणि ज्या काही आमच्या इतर समस्या आहेत त्यासुद्धा सोडवाव्या.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या अधिपत्याखाली महाराष्ट्रातल्या 35 जिल्ह्यात आज जे हे धरणे आंदोलन सुरू आहे, त्यापैकी बुलढाणा जिल्ह्यातलं आंदोलन सुरू आहे. यात प्रामुख्याने पाणीपुरवठा विभाग, बांधकाम विभाग, जलसंधारण विभाग व शासनाचे इतर ज्यांचे सगळ्यांचे देयके बाकी आहेत, असे सगळे विभाग आज इथे जमा आहेत. सगळे कंत्राटदार जमा आहे. प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे कंत्राटदाराचे जे मागील 1-1.5 वर्षापासून जे देयके प्रलंबित आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची मागणी कंत्राटदारांची आहे. कारण याच्यामुळे त्यांचे म्हणजे घरदार उद्ध्वस्त व्हायची पाळी आलेली आहे. मागेच एक मागच्या महिन्यात एका आमच्या कंत्राटदार बांधवाने आत्महत्या केली आहे. म्हणजे आता आत्महत्या करायची पाळी कंत्राटदारावर आलेली आहे. देयक्यासोबत ज्या मुदतवाढी आहे, कारण योजना शासनच लांबवत आहे, निधी नसल्यामुळे कामं ठप्प आहे आणि मुदतवाढी न मिळाल्यामुळे दंड शासन आकारत आहे. तर हे अत्यंत अन्यायकारक बाब कंत्राटदाराच्या बाबतीत आहे. त्यामुळे मुदतवाढी विनादंड मिळण्यात यावा यासाठी पण सुद्धा हा आंदोलन आहे.